स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जूनला आहे शनी जयंती. शनी जयंतीपासून या आठ राशींच्या नशिबाला कलाटणी मिळणार आहे. पावसाआधीच बरसणार आहे धन आणि सुख. तुम्ही आहात का या नशीबवान राशी? चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. कलयुगातील न्याय व कर्मदेवता शनी महाराज यांची उद्या सहा जूनला जयंती आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार सहा जूनला शनी जयंती असणार असून उद्या शनी जयंती दिवशी शनिदेव तब्बल पाच राशींवर सुखाचा वर्षाव करणार आहेत. आयुष्यातील दुःख व कष्टांचा काळ मागे सारून ही मंडळी अनेक महिन्यांनी पहिल्यांदाच आनंद व शांतता अनुभवणार आहेत. शनी जयंतीबद्दल थोडक्यात सांगायचं तर वैशाख मासातील अमावस्येला शनी जयंती असते. या तिथीवर शनी महाराजांचा जन्म झाला होता. या दिवशी शनीची पूजा करून तेल अर्पण करण्याची रीत आहे. यंदाच्या शनी जयंतीला मेष, वृषभ, मिथुन सहित आठ राशींना नोकरी, व्यवसाय, वैवाहिक आयुष्य यामध्ये मोठे बदल झाल्याचे जाणवू शकते. या आठ राशी कोणत्या व त्यांना शनी महाराज कोणत्या रूपात लाभ घडवून देणार आहेत ते पाहूया. शनी जयंतीला या पाच राशी होतील धनवान. त्यातील पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या मंडळीवर शनिदेवाची कृपा असणार आहे. आपल्याला करिअरच्या अनुषंगाने प्रचंड मोठी झेप घेता येईल. पदोन्नती व पगारवाढीचा योगायोग जुळून आल्याने डोक्यावरील आर्थिक भार कमी होईल. तसेच समाजामध्ये मान सन्मानात वाढ होईल. आपल्याला सरकारी योजनांचा लाभ होऊ शकतो. तुमचे संपर्क मजबूत होतील. आर्थिक गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. या दिवसांमध्ये कुणाशीही उगाच वैर पत्करू नका. दुसरी रास आहे वृषभ रास. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला कष्टाचे फळ मिळणार आहे. तुम्ही आजपर्यंत ज्या गोष्टींसाठी प्रचंड मेहनत घेतलीत ते कार्य पूर्ण होण्याची शक्यता आहे. व्यवसायात गुंतलेल्या व्यक्तींची तर या दिवसांपासून चांदी होणार आहे. कामाचा विस्तार वाढेल व बरोबरीने आर्थिक मिळकत सुद्धा द्विगुणित होत जाईल.
करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळू शकते. अर्थार्जनाचे नवे मार्ग मोकळे होतील. यशप्राप्तीची वाट सुकर होईल. पुढची रास आहे मिथुन रास. साडेसाती संपल्याने मिथुन राशींवर शनी महाराजांची कृपा आहेच. आपल्याला शनी जयंतीपासून धनलाभ व यशाचे मार्ग गवसतील. कठीण परीक्षांमध्ये यश हाती लागेल. पराक्रमात वाढ होईल. व्यवसायात उत्तम डील प्राप्त होईल. आपली आर्थिक स्थिती सुधारल्याने डोक्यावरील कर्जाचा ताण कमी होईल. कामाच्या ठिकाणी नेहमीपेक्षा जरा वेगळ्या मार्गाने आपल्याला हव्या त्या गोष्टी प्राप्त करून घ्याव्या लागतील. विचारपूर्वक निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. हुरळून जाऊ नका. पुढची रास आहे कन्या रास. शनी जयंतीचा दिवस हा कन्या राशींसाठी बँक बॅलन्स, प्रॉपर्टी यासारख्या भौतिक सुखांना घेऊन येत आहे. अचानक धनलाभ झाल्याने मन आनंदी असेल. चोरी झालेली किंवा हरवलेली एखादी मौल्यवान वस्तू अनपेक्षितपणे पुन्हा प्राप्त होऊ शकते. या दिवसांपासून तुमच्या आयुष्याचं अगदी आनंदी पर्व सुरू होणार आहे. कुटुंबात सुखशांती लाभेल. नात्यांमधील गैरसमजुती दूर होऊ शकतात. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या मंडळींना आयुष्यात सुख व समृद्धी अनुभवता येऊ शकते. आर्थिक चणचण कमी होऊ शकते. शनीच्या कृपेने सरकारी कामे पूर्ण होतील. मार्गातील अडथळे दूर होतील. संकटांमधून कर्तृत्वाने बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल, ज्यामुळे स्वतःवरील विश्वास वाढीस लागेल. नव्या व्यवसायात गुंतवणूक करणे फायद्याचे ठरेल. धनवृद्धीसाठी तुमचा जोडीदार माध्यम ठरू शकतो. या दिवशी केलेली गुंतवणूक लाभदायक ठरू शकते. पुढची रास आहे कुंभ रास. शनी जयंतीनंतर कुंभ राशींच्या मंडळीसाठी शनिदेवाचे भ्रमण हे लाभदायक असणार आहे. आपल्या राशीचे स्वामीच शनी महाराज असल्याने आपल्याला या कालावधीत आपसुकच गोष्टी मनाप्रमाणे घडत असल्याचे जाणवेल. शनीने आपल्या राशीत लग्नस्थानी शशराजयोग साकारला आहे. या कालावधीत आपल्याला आर्थिक प्रगती साधता येईल. पूर्वीपेक्षा धनसंचय वाढेल. तुम्हाला स्वतःलाच जाणवेल की तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेत आहात. शनी तुम्हाला या कर्माची फळं नक्कीच देऊ करतील. विवाहित लोकांसाठी हा कालावधी गोडी गुलाबीचा असणार आहे, तर अविवाहित मंडळी नात्यात काही पावले पुढे जाऊ शकतात.
पुढची रास आहे मकर रास. शनी जयंतीनंतर शनिदेवाचे कुंभ राशीतील भ्रमण हे मकर राशीच्या मंडळींसाठी शुभसिद्ध होऊ शकते. शनिदेव आपल्या राशींच्या धनभावी भ्रमण करत आहेत. तसेच आपल्याला पुढील सहा महिन्यांमध्ये वेळोवेळी आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. नोकरदार मंडळींना आर्थिक मिळकतीचे एकाहून अनेक मार्ग सापडतील. नशिबाची साथ मिळेल. या कालावधीत आपल्याला अडकून पडलेले धन परत मिळू शकते. या काळात स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला अपेक्षित यश देखील मिळू शकते. आपल्याला रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागू शकते. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींची साडेसाती संपुष्टात आलेली आहे. त्यामुळे साधारण मागील दीड वर्षापासून शनीच्या कृपेने तूळ राशींचे चांगले दिवस चालू झाले आहेत. शनी आपल्या राशींच्या भाग्यस्थानी भ्रमण करत आहे. त्यामुळे पुढील कालावधीत सुद्धा आपल्याला नशिबाची चांगली साथ मिळू शकते. तुमची इच्छा पूर्ण होण्यास नशिबाची साथ लाभेल. या कालावधीत आपल्याला परदेशात यात्रेचा योग आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री swamisamarth.